आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. वीस लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची अत्यंत आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. राज्य सरकारने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढविण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच अनुषंगानं महाराष्ट्र शासनाचा एक शासन आदेश निर्गमित झालेला आहे, ज्यामुळे निश्चितच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दोन Good News मिळणार आहेत. काय ती बातमी आहे, कोणती ती महत्त्वाची अपडेट आहे ते पाहण्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. राज्य सरकारी कर्मचारी ज्या महागाई भत्त्याची प्रतीक्षा बऱ्याच महिन्यापासून करत होते, अखेर त्या संदर्भातला एक महत्त्वाचा निर्णय राज्य शासनानं आज घेतलेला आहे आणि त्याच अनुषंगानं वित्त विभागाचा शासन आदेश सुद्धा निर्गमित झालेला आहे, ज्यामध्ये आता एक जुलै दोन हजार चोवीस पासून सर्व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा पन्नास टक्क्यावरून आता त्रेपन्न टक्के एवढा झालेला आहे आणि हा वाढीव महागाई भत्त्याचा लाभ हा फेब्रुवारी महिन्याच्या वेतनासोबत देण्यात यावा अशा सूचना या शासन आदेशामध्ये करण्यात आलेल्या आहे. परंतु बहुतांश विभागातील कर्मचाऱ्यांचे वेतन देयके हे पारित झालेले आहेत, कोषागार कार्यालयात सादर झालेले आहेत, त्यामुळे निश्चितच अशा सर्व कर्मचाऱ्यांना हा लाभ मार्च महिन्याच्या वेतनासोबत निश्चितच मिळणार आहे. सोबतच थकीत देयकाची थकीत जे देयक आहेत ते सुद्धा किंवा महागाई भत्त्याची थकबाकी सुद्धा आता जवळपास आठ महिन्याची मार्च महिन्याच्या पगारासोबत दिली जाणार आहे, कारण की तशा सूचना या शासन आदेशामध्ये करण्यात आलेली आहे. त्यामुळे निश्चितच मार्च महिन्याच्या वेतनासोबत वाढीव त्रेपन्न टक्के महागाई भत्ता, महागाई भत्त्याची थकबाकी आणि महागाई भत्ता हा पन्नास टक्क्याच्या पुढे गेल्यामुळे घरभाडे भत्त्यामध्ये सुद्धा सुधारणा होणार आहे, घरभाडे भत्त्यामध्ये सुद्धा वाढ होणार आहे आणि हा सर्व एकत्रित लाभ निश्चितच मार्च महिन्याच्या वेतनासोबत सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार आहे असं आपल्याला म्हणता येणार आहे. रोज असेच नवीन महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.